गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी होळीचा पाडवा म्हणजेच धुलिवंदन हा सण आदिवासी वेशभूषा परिधान करून आदिवासी वाद्य वाजवून नृत्य करून साजरा केलाय. तर देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे हे नेहमीच आपल्या मतदारसंघात चर्चेत असतात. काल होळीनिमित्त देखील आमदार कोरोटे पुन्हा एकदा नव्यानं चर्चेत आले आहेत. आमदार कोरोटे यांनी गोंदिया जिल्ह्याच्या अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या सालेकसा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मुरकुटडोह दंडारी गावात जाऊन आमदार सहसराम कोरोटे यांनी आदिवासी बांधवांना गुलाल लावून धुलिवंदन हा सण साजरा केलाय. तर देवरी येथील कोरोटे भवनात मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी तसेच आदिवासी बांधवांनी उपस्थिती लावत आदिवासी वेशभूषा परिधान करून गुलालाची उधळण करत धुलिवंदन उत्सव साजरा केलाय. यावेळी आमदार सहसराम कोरोटे यांनी देखील आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवून दिलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.